फडणवीसांच्या सरकारमध्ये हिंदू सुरक्षित नाही. फलटणमधील डॉक्टर तरुणी पण हिंदू आहे, ते राणे पडळकर कुठं लपून बसले? फडणवीसचे लोक जर आया बहिणींचे लचके तोडत असतील तर गृहमंत्री म्हणून फडणवीस नापास आहे. फडणवीस जर खरे हिंदू असतील तरच ते राजीनामा देतील. चित्राबाई, चाकणकरबाई गप्प आहेत म्हणजे यात बीजेपीची लोकं गुंतले आहेत. निखिल वागळे यांनी गृहमंत्री फडणवीसांची बिनपाण्याने कशी धुलाई केली ते बघा.
भाऊबीजेच्या दिवशी फलटणला एका तरुण महिला डॉक्टरने आपला स्वतःचा जीव घेतला. फलटणला उपजिल्हाधिकारी रुग्णालयात काम करणाऱ्या या तरुण डॉ तरुण महिला डॉक्टरवर, महिला हे विशेष आहे लक्षात घ्या, तरुण महिला डॉक्टरवर कसला दबाव होता हा शोध आपल्याला घ्यावा लागणार आहे. तिने आपलं शेवटचं पत्रही लिहून ठेवलं नाही, तळ हातावर आपलं काय म्हणणं आहे लिहून ठेवलं आणि यामध्ये त्याने पोलीस अधिकारी, पोलीस सब इन्स्पेक्टर गोपाळ बद गोपाळ बदने गोपाळ बदने नाव लक्षात ठेवा, यांचं नाव घेतलं. त्यांनी आपल्यावर चार वेळा बलात्कार केला असा गंभीर आरोप तिने केलेला आहे. याशिवाय प्रशांत बनकर यांनी आपला शारीरिक आणि मानसिक छळ केला असाही आरोप तिने केलेला आहे. तिने संशय व्यक्त केलेला आहे माजी खासदार, भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर. निंबाळकरांच्या दोन खाजगी सचिवांनी आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असंही तिने म्हटलेलं आहे. आत्महत्या झाल्यावर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला अशी बातमी आलेली आहे. पण आत्महत्या होण्याच्या आधी जर या प्रकरणाची चौकशी झाली असती तर कदाचित या डॉक्टर महिलेचा जीव वाचला असता. पण एवढी आपली व्यवस्था, आपली सिस्टीम संवेदनशील नाही हे पुन्हा एकदा लक्षात यायला पाहिजे. तिच्यावर पोलिसांचा दबाव होता. पोस्टमॉर्टेम रिपोर्ट पोलिसांच्या सोयीप्रमाणे लिहायला दबाव होता, खोटे रिपोर्ट दिले पाहिजेत. राजकीय दबाव सुद्धा होता. माजी खासदार रणजितसिंग निंबाळकरांच्या दोन पीएनी तिच्याशी हॉस्पिटलमध्ये संपर्क साधला आणि तिचं असंही म्हणणं आहे की माजी खासदार जे आहेत निंबाळकर ते आपल्याशी फोनवर बोलले. काय बोलणं झालं हे चौकशीतून बाहेर येऊ शकतं. खासदार रणजितसिंह निंबाळकर, माजी खासदार भाजपचे, त्यांनी दोन पीए आपले या डॉक्टरच्या मागे का लावले होते? तिच्यावर कोणता दबाव आणला? कोणतं खोटं सर्टिफिकेट त्यांना पाहिजे होतं? कोणता खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्यांना का पाहिजे होता? या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि आजही या महिलेच्या मृत्यूनंतर, डॉक्टर महिलेच्या, हे उद्दाम रणजितसिंग निंबाळकर म्हणतायत की कुठे काही महाराष्ट्रात घडलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप केला जातो आणि फलटणमध्ये काही घडलं तर आमच्यावर आरोप केला जातो. अरे तुम्ही बदमाश आहात म्हणून तुमच्यावर आरोप केला जातो. आणि देवेंद्र फडणवीस यांनी असे गुंडपुंड पोचलेले आहेत म्हणून अशी अवस्था येते, लक्षात घ्या. खरं तर मी तुम्हाला सांगतो, नैतिकतेच्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस यांनी पूर्वीच राजीनामा द्यायला पाहिजे, कारण गृहमंत्री म्हणून ते नापास झालेले आहेत. काही महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित नाही. गृह खात्याची वाट लावलेली आहे देवेंद्र फडणवीसांनी, त्यांना गृह खात्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. कुठे आहे महाराष्ट्राचा महिला आयोग? कुठे आहेत त्या महिला आयोगाचे अध्यक्ष? आता करतील त्या थैथयाट, आता करतील त्या थैथयाट, आता करतील त्या शोभाची. पण या महिला डॉक्टरचा जीव वाचवायला तुमचं सरकार अपयशी ठरलेलं आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्राचं पोलीस खातं हे एकेकाळी बरं होतं असं म्हणतात, एकेकाळी, हा कधी काळी मला माहित नाही, कदाचित चव्हाणांच्या काळात असेल, यशवंतराव चव्हाणांच्या काळात. पण आता तर ते खलासच झालेलं आहे, खतमच झालेलं आहे. म्हणजे खाकी वर्दीतले हे हैवान आहेत. हा जो पी एस आय आहे गोपाळ बदने, हा खाकी वर्दीतला हैवान आहे असं म्हटलं पाहिजे मित्र हो. कारण मी तुम्हाला इथे सांगतो, रणजितसिंग निंबाळकरांना वाचवण्याचा सर्व प्रयत्न होईल, कारण ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत. ते देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच भाजपमध्ये आलेले आहेत आणि फलटणमध्ये त्यांची अरेरावी चालते. निंबाळकर कुटुंब एकेकाळी फलटणमध्ये सत्तेमध्ये होतं, राजे आहेत ते फलटणचे सरदार आहेत, पण त्या कुटुंबात सुद्धा सर्व भावांचं एकमेकांशी पटत नाही. त्यामुळे रामराजे निंबाळकर यांनी या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. आज ते मंत्री आहेत स्वतः, भाऊ भाऊ आहेत, पण भाऊ भावाभावांमध्ये विस्तव जात नाही हे लक्षात घ्या. आणि रणजितसिंग निंबाळकर अशा भानगडींसाठी प्रसिद्ध आहेत. तेव्हा देवेंद्र फडणवीसांना हा इशारा आहे माझा की तुम्ही आपल्या या लाडक्या निंबाळकराला वाचवण्याचा प्रयत्न करू नका. भयंकर कृत्य केलेलं आहे त्यांनी. फडणवीस जबाबदार आहेतच, पण मी त्यांचा राजीनामा मागणार नाही, कारण ते निगरगट्ट आहेत, ते राजीनामा देणार नाहीत हे लक्षात घ्या. अनिल देशमुख गृहमंत्री होते तेव्हा भाजपवाले त्यांच्या पाठी लागले होते, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. आता भाजपवाल्यांची भाजपवाल्यांच्या काय म्हणतात ना, जाऊ दे आता मी बोलत नाही, जिभेला काय होतं मला कळत नाही, सोयीचं आहे सगळं. काँग्रेसवर आरोप करायचे, भ्रष्ट सिस्टीम भ्रष्ट सिस्टीम वाचवण्या वाचवण्याचा प्रयत्न काँग्रेसने केलाय. आता भाजपवाले त्याहीपेक्षा अधिक भ्रष्ट सिस्टीम वाचवत आहेत आणि ह्याच्यामध्ये लोकांचे बळी जात आहेत हे लक्षात घ्या.
प्रत्येक शहरामध्ये हीच अवस्था आहे हे मी तुम्हाला सांगतोय. हे प्रातिनिधिक उदाहरण आहे. सगळीकडे आत्महत्या होतील अशातला प्रकार नाही. आत्महत्या कोणीही करू नयेत, आत्महत्या हा मार्ग नाही. पण एखादा माणूस जेव्हा अशा प्रकारे राजकीय पोलिसी दबावाखाली येतो तेव्हा हा मार्ग निवडतो. या मुलीला हकनाक जीव गमवावा लागला याबद्दल दुःख होतंय मला. तिच्या कुटुंबाच्या भावनांशी मी सहमत आहे. निम्न मध्यमवर्गीय कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब आहे, मोठ्या कष्टाने शिकवलं होतं मुलीला, त्यामुळे त्यांचं दुःख मी समजू शकतो. पण हे प्रकरण संतोष देशमुख सारखंच हे प्रकरण दडपलं जाणार नाही, याचा पाठपुरावा केला जाईल हे बघितलं पाहिजे. बीड का पश्चिम महाराष्ट्र हा मुद्दा नाहीये, बीड का फलटण हा मुद्दा नाहीये, हे लक्षात घ्या. या डॉक्टर मुलीला न्याय मिळाला पाहिजे. महाराष्ट्र तो देणार का हा महत्वाचा मुद्दा आहे. देवेंद्र फडणवीस आपली पूर्वीची संवेदनशीलता जागी करणार का हा महत्वाचा मुद्दा आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला एका महिलेवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडणार का हा महत्वाचा प्रश्न आहे. सरकारवर दबाव आणावा लागेल, आपण नागरिकांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. अशा प्रकारची धक्कादायक घटना महाराष्ट्रात पुन्हा होऊ नये म्हणून आपल्याला प्रयत्न करावे लागतील, सरकारला फटके द्यावे लागतील, पोलीस यंत्रणेविरुद्ध बोलावं लागेल, आवाज उठवावा लागेल.